तर काय सांगाल, हे पदयात्रा आता सध्याला चालू आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये महिला पुरुष आलेले आहेत, तर काय कसं होणार आहे काय?
या पदयात्रेवरूनच निकाल आज जाहीर झालाय की भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष आज निवड झाली असं समजायला हरकत नाही.
तुमचं काय मत आहे?
आता ही यात्रा गर्दी बघूनच समजते सगळे काय निकाल लागणार आहे ती.
बर.
आणि पंढरपूरचं व्हिजन मालकांनी सगळ्या प्रचारात आपल्या मांडलेलं आहे.
हा.
गेली चाळीस वर्ष काय केलं तो विकास लोकांच्या समोर आहे. पुढे भविष्यात काय करणार आहे ते पण मालकांनी सगळ्या सभेमधून मांडलेलं आहे. त्यामुळे विजयाची खात्री आजच निकाल लागला असं जाहीर करून टाकायला हरकत नाही माझं.
मला पंढरपूर शहराचं दुर्दैव वाटतं की पंच्याण्णव हजार मतामध्ये एक सक्षम उमेदवार मिळाला नाही, त्याचं दुर्दैव आहे. तीस किलोमीटर अंतरावरनं तुम्ही उमेदवार आयात करता, मग ग्रामीण भागातला उमेदवार जर तुम्हाला निवडायचा असेल पंढरपुरातल्या लोकांना अधिकारच नाही पंढरपुरात मध्ये राहण्याचा.
म्हणजे मोहोळ मतदारसंघाची जी परिस्थिती आहे की आयात उमेदवार केला जातो तशाच पद्धतीनं पंढरपूर.
त्याच्यापेक्षा वाईट त्याच्यापेक्षा वाईट एक पंढरपूरपासून आता पंढरपूर नगरवासियांना इथनं जर नगरपालिकेचं काम सांगायचं असेल तर तीस किलोमीटर सरकुलीला जावं लागणार आणि तिथं काम सांगणार का तुम्ही?
हा.
दुर्दैव आहे या गोष्टीचं. अशी परिस्थिती केव्हा पंढरपूर शहरामध्ये ह्या आधी आली नव्हती आणि भविष्यात पण येईल असं वाटत नाही.
तुम्हाला काय वाटतंय आजपर्यंत जे राजकारण आहे, आताच्या राजकारणात काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, शंभर टक्के भाजप निवडून येणार. त्यांच्या व्यवसाय त्याच्या कामावरती
तुमचं कुठेतरी कामं कमी केलेत किंवा काय असं देखील टीका टिप्पणी केली जाते का?
काम भरपूर झाले, ते विरोधक टीका करणारच आहेत, पण शंभर टक्के कमळ ही निवडून येणार आजच खात्रीशीर सांगतो.
तुमचं काय मत आहे?
विजय मिरवणूक आहे साहेब आज. तुम्ही तुम्हीच बघा की तुम्ही तुम्हीच बघा हो साहेब.
विजय मिरू
आज विजय घोषित केला तर चालतंय, काय अडचण नाही. ही विजय मिरवणूक मिरवणूक आहे, काही सुद्धा अडचण नाही.
विरोधकांना दुसरं भांडवलच काय आहे ह्याच्याशिवाय, आणि काहीतरी कुठंतरी टीका टिप्पणी केल्याशिवाय मत मागायला अधिकार आहे का काय? आज तुम्ही प्रत्येक इलेक्शनला जाता, आमदारकीला बी ह्या तुम्ही आज जाहीर सांगता की ही कार्यकर्त्यांची लढाई आहे म्हणून, आणि मग विधानसभेला बी तुम्हीच, जिल्हा परिषदेला बी तुम्हीच, नगरपालिकेला बी तुम्हीच, मग ही नेता नेत्याची लढाई नाही, कार्यकर्त्याची लढाई कुठे राहिली? कार्यकर्ता विरुद्ध नेत्याची लढाई राहिली. कारण आमदारकीलाही तुम्हीच उभा राहताय, जिल्हा परिषदलाही तुम्हीच उभा राहताय, आणि पंढरपूर खेड्यात राहून शहरामध्ये येऊन नगरपालिकेला तुम्ही उभा राहताय. म्हणजे कार्यकर्त्याला काय इथं स्वातंत्र्य आहे का नाही? तुझं ते तुझं, तुझं बी माझंच, माझं ते माझंच आणि तुझं बी माझंच, अशी अवस्था या पंढरपूर शहरात येऊन बसली. त्यामुळं गरीबातला गरीब का असणार पण शहरातला उमेदवार पाहिजे होता, आणि भारतीय जनता पार्टीनं एक सामान्य नागरिकांना न्याय दिलाय आणि पंढरपूर शहरातला उमेदवार हा उमेदवार डिक्लेअर केलाय.
मला सांगा की असं कुठेही म्हटलं जातं की एका ठिकाणी म्हणजे एक मराठा उमेदवार असल्यामुळे सगळी मराठा उमेदवाराच्या पाठीमागे राहतात, असं कुठं तर ह्या जातीभेदाचं राजकारण केलं जातं असं वाटतं तुम्हाला?
आता एवढंच भांडवल राहिलंय. मागच्या वेळेस मागच्या पंचवार्षिकला कैलासवासी भारतनाना भालके यांनी मराठाला कुठे उमेदवारी दिली होती, नेत्रावला उमेदवारी दिली होती, तेव्हा कुठे गेला होता मराठा?
ही पद्धत कुणी पाडली? कैलासवासी भारतनाना भालकेंनी पाडली, त्यांच्या उमेदवाराच्या सासऱ्यानंच पाडलेली पद्धत आहे आणि तीच पुढे चालू ठेवली. आणि राहिला विषय मराठा आणि इतर जा ओबीसीचा, तर भारतीय जनता पार्टीनं एक मराठा थोरला भाऊ म्हणून आमदारकीला उमेदवारी दिली. आता मराठ्यांची जबाबदारी आहे धाकटा भाऊ म्हणून ओबीसी बांधवांना सहकार्य करणं, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना घेऊन राज्य स्थापन केलं, त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीनं अठरा पगड जातींना समक्ष घेऊन हे निवडणुकीला सामोरे गेले. त्यामुळे कुणी मराठा कुणी ओबीसी म्हणायची गरज नाही. आम्ही सुद्धा मराठाच आहे, तरी सुद्धा आम्ही ओबीसी या पाठीमागे आहे. थोरल्या भावाचं कर्तव्य आम्ही पार पाडतोय.
तर कुठेतरी जातीपातीचं राजकारण नाहीये, तर कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही गोष्टी व्हायच्या अठरा पगड जातींना सोबत घेऊन काम करण्याचं त्यांचा मानस असा तशाच पद्धतीनं या ठिकाणी यांच्या सांगून असं मत आहे यांचं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठेतरी वारसा कुठेतरी विचाराची विचारधारा करून सर्व समाजाला एकत्रित करून काम करण्याचं त्यांचं आहे. तर
आता एक अजून पद्धत पडतील, ही बोलणारी कुठे शहरातले आहेत, यांचं कुठे मतदान आहे? अरे उभा राहिलेला उमेदवार कुठे शहरातला आहे? राहणारा उमेदवार तर कुठे शहरातला आहे? ती ग्रामीण भागात आले, आम्ही बी ग्रामीण भागात आलो म्हणून त्यात वावगं वाटायचं तर काय कारण आहे? आमचं मत आम्ही मानतोय, ग्रामीण भागातला उमेदवार आहे आणि आमच्या विचाराचे, आमचे नातेगोते, आमचे संबंध, इष्टमित्र ह्या शहरात मतदार असणारे आहेत.
आपल्या विचाराचं मतदान आहे ना इथे, आपल्या विचाराचं मतदान आहे इथे.
आम्ही त्यांना प्रवृत्त करायला आलोय की आपण थोरल्या भावाचा धर्म पाळूया, म्हणून आम्ही इथं प्रचाराला आलोय.
तर असं मत आहे. मला सांगा की तुमचं काय मत आहे की या आता सध्याला रॅलीवरून असं म्हटलं की या उमेदवार आयात केला जातो वगैरे, याच्यावर काय तुमचं मत आहे?
कुठला आयात बियात नाही उमेदवार, इथलाच आहे स्थानिक उमेदवार.
नाही नाही, जे काय अकोटवाल्याचा उमेदवार आहे तर ते उमेदवार बाहेरचा आहे असं म्हटलं जातं, तर काय मत आहे?
नाही नाही नाही, इथलंच आहे उमेदवार लक्ष्मण.
बाहेरचा उमेदवार आहे बरोबरच आहे की प्रणिती भालके ह्या मूळच्या कुठल्या सर्कुलेचे आहेत, त्यांचं वास्तव्य एक सहा महिने झाला आता इथं आहे आणि त्यांचं विकासाचं विजन जे म्हणते, विकास करायचा असेल तर काय नगरपालिकेच्या नुसत्या निधीवर विकास कधीही होत नसतो.
हा.
त्यासाठी बाबा केंद्राकडनं राज्याकडनं ज्या काही योजना आहेत त्या ते आणायच्या असतील तर वर सरकार पाहिजे. नुसतं प्रणितीताई भालके माझ्याकडे विजन आहे विजन आहे नुसतं विजन आहे म्हणून चालत नाही. विजन कशा प्रकारचं आहे किंवा कसा निधी आणणार आहे ही पाहिजे का नाही? वर तुमचं सरकारच नाही तर तुम्ही ह्या भागाचा विकास कसा करणार आहे? नुसतं धुळीवर किंवा त्या मुतारीवर बोलून म्हणजे चालत नसतं. तुमच्याकडे विजन आहे म्हणताय तर तुम्ही निधी कसा आणणार आहे, शहराचा विकास कसा करणार आहे ही तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. कुठेतरी विजन आहे विजन आहे म्हणून दिशाभूल करू नये असं आमचं मत आहे.
परिचारकनं कुठे म्हणजे मराठा उमेदवार न दिल्यामुळं कुठेतरी त्यांना फटका बसू शकतो असं म्हटलं जातंय.
अहो, ही विरोधकांचा एक प्रचार करण्याची पद्धत आहे. मग आदरणीय नानांनी गेल्या वेळेसच निहतराव त्यांना दिलेलं होतं, त्यावेळेस मग भोसलेताई निवडून आल्या. असं कुठं होतं की बाबा त्यांनी दिल्यानंतर तुम्हाला जातीवाद म्हणत नाही तुम्ही, आणि आता कुठेतरी विरोधात प्रचार करायचा आहे म्हणून फक्त त्यांचं मत आहे की बाबा ओबीसीचा उमेदवार दिलाय असं फक्त त्यांना म्हणायचं आहे. त्यांनीच प्रत्यक्ष गेल्या वेळेस दिला होता, त्यावेळेस का तुम्ही म्हणला नाही? तुम्ही तू पाठीमागे जाऊन बघायचं ना तुम्ही कुठला उमेदवार दिला होता, गेल्याच पंचवार्षिकला तुम्ही दिलेला होता. बरं, ही जी उमेदवार आहेत शिरसट, ही कायम जनतेत राहणारे उमेदवार आहेत, स्थानिक उमेदवार आहेत, त्यांना इथलं म्हणजे लोकांच्या काय गरजा आहेत काय नाही ते सगळं माहित आहे ना त्यांना, त्याच्यामुळे शंभर टक्के विकास करणार ती.
विकास विकासाच्या मुद्द्यावर देखील बोललं जातंय की पंढरपूरमध्ये खड्डे कुठे पडले तवा कुठे बघितले नाही आणि वारी आल्यानंतर केले जातं असंही म्हणलं जात आहे.
अहो नवा वारीपुरत्या काही योजना असतात त्या तेवढं ती करावं लागतं. वारीच्या टायमाला दुरुस्ती वगैरे काय कायम तीच करत नाही ना. आता काय शहराला येणार रस्ता आहे, तुम्ही बघताय की सगळीकडचं कॉन्क्रीटीकरण झालेलं आहे, टाके एवढ्या मोठे दिलेले आहे, त्या लोकांना पाण्याची सोय झालेली आहे. कुठेतरी जायचं आणि जिथं घाण आहे तिथली मुलाखत घ्यायचं आणि त्याचाच प्रचार करायचा, असं विरोधकांचा थोडा तो म्हणजे विरोधाभास निर्माण करण्याचा प्रचार आहे त्याचा.
तर अशा पद्धतीनं वेगळ्या प्रकारचा प्रचार केला जातोय आणि जरी तिकडं इकडं मराठा उमेदवार नाही दिला तर तसा कुठं फरक पडणार नाही असं या जनतेचं मत आहे. आणि आता आपल्याला कळणारच आहे, कारण तुम्ही बघू शकता की या मोठ्या प्रमाणामध्ये इकडं जे काय पदयात्रा आहे ती पदयात्रा तुम्ही बघू शकताय. महिला बी त्याच प्रमाणात आहे आणि पुरुष पण त्याच प्रमाणात आहे. आणि पाठीमागे बघू शकताय की तुम्ही ते पदयात्रा जे उमेदवार त्या त्या पदयात्रेमध्ये आहे आणि हे लांबच्या लांब रांग आहे आणि गर्दी या ह्या ठिकाणी प्रमाण जास्त आहे. हे ह्या पदयात्रा इथं आहे आणि जी काय समाधान आवताडे असतील किंवा प्रशांत परिचारक असतील आणि जी काय जे उमेदवार असतील ते विठ्ठल मंदिरापाशी आहे. म्हणजे इतकी मोठी रांग या ठिकाणी आलेली आहे आणि अजून आपण अपडेट देणार आहोत, तर तुम्ही बघू शकताय.